नमस्कार, DCN न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोळंके कोचिंग क्लासेस तर्फे देण्यात आला दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना निरोप समारंभ. तेल्हारा तालुक्यातील नामवंत यशाकडे वाटचाल करणारे नावाजलेले क्लासेस ते म्हणजे सोळंके कोचिंग क्लासेस असून या भव्य दिव्य कोचिंग क्लासेसच्या सक्सेसच्या मागे स्वप्नील सर यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे संदीप सोळंके सर यांना श्रेय देतात. तसेच विद्यार्थ्यांचे व विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचे सरांना सहकार्य लाभले, त्यामुळेच आज सोळंके कोचिंग क्लासेसचे विशाल महाकाय वृक्ष झाल्याचे सरांनी सांगितले. सरांची विद्यार्थ्यांसोबत बोलण्याची पद्धत ही फार वेगळी आहे. विद्यार्थ्यांसोबत मित्राप्रमाणे भेदभाव न करता शिकवणी करतात. त्यामुळे आज सोळंके कोचिंग क्लासेसने उंच शिखर गाठले आहे. स्वप्नील सोळंके सरांनी दहावी व बारावीच्या मुलांसोबतच पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा निरोप समारंभ कार्यक्रमात सहभागी केले. यामध्ये विशेष म्हणजे अंजली पवार हिने सरांचे चित्र रेखाटले व निरोप समारंभाच्या दिवशी सरांना फ्रेम भेट देण्यात आली. सरांनी विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेच्या शुभेच्छा देत स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटे.
नमस्कार, DCN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत सोळंके कोचिंग क्लासेस इथे. तर सोळंके क्लासेस विषयी सरांकडूनच आपण जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम ही संकल्पना आप-, आपल्यामध्ये कशी आली?
नमस्कार, मी स्वप्नील सोळंके, संचालक सोळंके कोचिंग क्लासेस तेल्हारा. तर सांगायचं झालं तर या मागे सर्वात महत्त्वाचं मार्गदर्शन जे आहे ते माझे जिजाजी संदीपसिंग सोळंके यांचं. करिअरमध्ये काहीतरी करायचं होतं, मग आता काय करावं, तर सुरुवात झाली कोचिंग क्लासेसला. म्हणजे विचार आला होता की असं काहीतरी करावं ज्यातून आपल्याकडे असणारं नॉलेज हे इतरांना देता यावं. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं होतं ते म्हणजे मग मार्गदर्शन करणं. मग त्यासाठी सोळंके कोचिंग क्लासेसची सुरुवात मी दोन हजार आठ साली सुरू केली. ही सुरुवात अमरावतीलाही केली आणि सोबतच आपल्या ठिकाणी तेल्हारा इथेही केली. अशा प्रकारे ही संकल्पना सुरुवात झाली. आणि सुरुवातीला जे सोळंके कोचिंग क्लासेस होतं हे एक छोटंसं रोपटं होतं, त्याची सुरुवात केली होती. परंतु ज्या प्रकारे मला विद्यार्थ्यांचं सहकार्य लाभलं, विद्यार्थ्यांचं, विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचं जे सहकार्य लाभलं, त्यामुळे आज हे सोळंके कोचिंग क्लासेस तुम्हाला एक रोपटं नाही तर विशाल असं महाकाय असं एक वृक्ष तुम्हाला दिसत आहे. तर अशा प्रकारे ही संकल्पना राहिली.
आणि सर, यामध्ये तुम्हाला नेमके मार्गदर्शन हे कोणाचे लाभले मेन म्हणजे?
तर नेहमी जे वेळोवेळी मार्गदर्शन आहे ते माझे मित्रमंडळी आहे ज्यांनी मला मार्गदर्शन केले, सोबत आई वडील त्यांनी मार्गदर्शन केले आणि महत्त्वाचं म्हणजे पुन्हा तेच नाव संदीप सोळंके यांनी सुद्धा मला अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले.
आणि सर, आपले जे विद्यार्थ्यांसोबत बोलण्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते नेमकं कशा पद्धतीचं आहे सर?
तुम्ही जो प्रश्न केला सर्वांना हाच प्रश्न पडतो की सर तुमचं जे बॉन्डिंग आहे विद्यार्थ्यांसोबत हे असं कसं काय आहे जे मित्रांप्रमाणे वाटते, भावाप्रमाणे वाटते? तर यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे विद्यार्थी. कारण की मी हे कोचिंग क्लासेस ना वयाच्या विसाव्या वर्षी सुरू केले. म्हणजे माझी विद्यार्थी दशा संपत आलेली होती आणि तेव्हाच मी सर बनलो. तर तेव्हा मला जी माझ्या सर लोकांकडनं अपेक्षा होती की माझ्या सर लोकांनी मला कशी वागणूक द्यावी, मला कसं ट्रीट करावं, हे माझ्या मनात जे विचार होते ते माझ्या मनातले विचार मी मी सर बनल्यावर मी अंमलात आणले. म्हणून मी विद्यार्थ्यांसोबत फ्रेंडली वागतो, मनमिळाऊपणे वागतो. परंतु सर्व विद्यार्थ्यांना माहीत आहे की माझा स्वभाव कसा आहे. म्हणजे जेव्हा काम पडते मार्गदर्शन करण्याचं, सहकार्य करण्याचं, तर एका मोठ्या भावाप्रमाणे मित्राप्रमाणे वागतो. पण जेव्हा काम पडते ना तर तेव्हा शिक्षा देण्याचंही काम पडलं तर शिक्षाही देण्याचं काम करतो. तर अशा प्रकारे जी बॉन्डिंग आहे विद्यार्थ्यांसोबत ही चांगल्या प्रकारे जुळलेली आहे.
आणि सर, विद्या अं, विद्यार्थ्यांस हे झालं विद्यार्थ्यांचं, आणि पालक वर्गांकडून तर तुमच्या शिकवणीचं जे कौतुक होत आहे त्याबद्दल सर आपण काय सांगू शकाल?
पालकांनी जे काही सहकार्य केले हे वेगळंच आहे. कारण की पहा, लक्षात घ्या, जेव्हा कुठलेही शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात, त्यांच्या जीवनाच्या वाटा यशाकडे जेव्हा घेऊन जातात, हीच अपेक्षा प्रत्येक आईवडिलांना, प्रत्येक पालकांना असते. आणि जर कुठले शिक्षक आपलं कार्य तन मन धनाने करत असेल आणि सोबतच जर कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता करत असेल तर त्या शिक्षकाबद्दल सगळीकडे माहिती पसरेल, त्या शिक्षकांबद्दल सर्व पालकवर्ग प्रशंसाही करेल. आणि हेच माझ्याकडनं सुद्धा घडत आहे. आपल्या कोचिंगमध्ये आलेला कुठलाही विद्यार्थी असो, तो गरीब असो अथवा श्रीमंत असो, तो कुठल्याही जाती धर्माचा असो, असा कुठलाही भेदभाव न करता त्यांना सर्वांना आपलं म्हणून शिकवले जाते. आणि असं जेव्हा घडते ना तर सर्व विद्यार्थ्यांना ते जाणवते. त्यासोबतच विद्यार्थी ही जेव्हा घरी सांगते त्या पालकांना हे जाणवते. त्यामुळे सर्वत्र हे कौतुक केले जातं. आणि जेव्हा मी प्रयत्न करतो की प्रत्येक विद्यार्थी त्याच्यामध्ये जे काही सुप्त गुण आहे, त्यामध्ये जे काही क्षमता आहे, ॲबिलिटी आहे, त्यामध्ये ती असणारी ॲबिलिटी कशी वाढवता येईल, तो साधारण विद्यार्थी असेल त्यापेक्षा कसा तो पुढे जाईल, तो अभ्यासू असेल अजून त्याचं जास्त मार्क्स कसे मिळेल, तर एखादा स्कोरर असेल, चांगले मार्क्स मिळवणार असेल तो अधिक जास्त चांगले मार्क्स कसे मिळवेल, हे जेव्हा मी प्रयत्न करतो हे विद्यार्थ्यांनाही जाणवतात. ते विद्यार्थी आपल्या आईवडिलांशी हे चर्चा करतात. म्हणूनच कदाचित पालकवर्ग माझ्याबद्दल असे कौतुक करत असेल असं मला वाटते.
नक्कीच सर.
आणि तालुक्यात सर आपल्या विद्यार्थ्यांना जे सोळंकी कोचिंग क्लासेसचा बॅग आहेत ते कोचिंग क्लासेस व महाविद्यालय आणि विद्यालयामध्ये हे दिसतात सर विद्यार्थी येताना जाताना, तर नेमकं हे बॅगची संकल्पना सर आपल्यामध्ये कशी काय आली?
खूप चांगला प्रश्न केला तुम्ही. सर्वांनाच हा प्रश्न पडलेला आहे आणि आता तुम्ही विचारलाच आहे तर खुलासा करूनच देतो. तर पहा, बॅगचा जो प्रश्न आहे ना, बऱ्याचशा लोकांना असं वाटत आहे की मी हे पब्लिसिटीसाठी करतो आणि मला तुम्हाला लोकांना सांगायची मुळीच गरज नाही की आज प्र म्हणजे पब्लिसिटीची आपल्या क्लासेसला तरी गरज नाही. कारण की ज्या प्रकारे विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, ज्या प्रकारे पालक लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, तर पब्लिसिटीची तर मुळीच गरज नाही. मग तुम्ही जो प्रश्न केला की ही संकल्पना कशी काय आली, तर त्याचा मी खुलासा सविस्तरपणे करू इच्छितो. जसं की मी अमरावतीवरून येतो, अमरावतीला कोचिंग क्लासेस होते, तिथं मी मोठ्या मोठ्या क्लासेसच्या ह्या ज्या बॅग्स आहे ना, ट्युशन क्लासेसच्या बॅग्स पाहायचो आणि त्या पाहल्या पाहताना मला माझ्या मनात एक संकल्पना आली की जशा प्रकारे शाळा लेवलवर, कॉलेज लेवलवर काय केल्या जाते, युनिफॉर्म दिल्या जाते, गणवेश दिल्या जाते. त्यामागचा उद्देश काय असतो की सर्व विद्यार्थी समसमान दिसायला पाहिजे. कोणी कोण्या वर्गाचा आहे, कोणी कोण्या श्रीमंत गरीब वर्गाचा आहे, कोणी कुठल्या जाती धर्माचा आहे, असा कोणीही विचार करू नये, यासाठी सर्वांना गणवेश दिला जातो. तर मी सुद्धा हाच विचार केला की का नाही सर्व विद्यार्थ्यांमध्ये फक्त एकच फरक पडतो, तो म्हणजे बॅगचा. कोणी महागडी बॅग खरेदी करते तर कोणी स्वस्त बॅग खरेदी करते. तर कधी कधी ना काही विद्यार्थ्यांची बॅग मी फाटलेली सुद्धा पाहिलेली आहे, त्यामध्ये पावसाळ्यामध्ये बुक्स ओले होताना पाहिलेले आहे. म्हणून मग माझ्या मनात विचार आला की चला आपल्या कोचिंग क्लासेसमध्ये जर हे विद्यार्थी जॉईन होत आहे, एवढ्या संख्येने जॉईन होत आहे, सर्व वर्गाचे विद्यार्थी जॉईन होत आहे, श्रीमंत असो गरीब असो कुठलेही, तर आपण काय करावं, तर सर्व विद्यार्थ्यांना आपल्या क्लासमध्ये पहिली ते पंधरावी एवढे वर्ग आहे आणि यामध्ये भरपूर सगळी संख्या आहे. तर मग मी काय प्लॅन केला, तर सर्वांना आपण ना स्कूल बॅग म्हणजे कॉलेज बॅग सर्वांना द्यावी, म्हणजे कुठल्याच विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव दिसणार नाही, कोणाला कधी कमी वाटणार नाही की अरे आपल्याकडे साधीच बॅग आहे, फाटलेली बॅग आहे, असा न्यूनगंड कोणामध्ये येणार नाही.
हम्म.
आणि काय होते, शिकत असताना विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कशा प्रकारे वाढेल याचा मी विचार करत असतो आणि त्यांच्यात कुठलीही कमतरता राहू नये याचाही मी प्रयत्न करत असतो. आणि त्याच्याचमुळे ही संकल्पना मनात आली की विद्यार्थ्यांना जर आपण ह्या बॅग्स दिल्या तर सर्व विद्यार्थी समसमान दिसेल.
हम्म.
बस अशीच ही संकल्पना होती.
सर, तुम्ही आपल्या करिअरबद्दल आणि आपल्या क्लासेसबद्दल थोडी आम्हाला माहिती देऊ शकाल?
ठीक आहे. तर पहा, मी जेव्हा तेल्हारा इथं दोन हजार आठ साली या क्लासेसची जेव्हा सुरुवात केली तर तेव्हा जो रिस्पॉन्स आहे तो फार कमी होता, कारण की सुरुवात होती तर सर्वांमध्ये आपल्याबद्दल एवढी माहिती नव्हती. परंतु हळूहळू हळूहळू विद्यार्थ्यांमध्ये माझ्या शिकवण्यामुळे म्हणा किंवा स्वभावामुळे म्हणा तर विद्यार्थी वाढत गेले आणि दरवर्षी ही संख्या वाढत गेली. सुरुवातीला आपल्या इथं फक्त इंग्लिश विषय शिकवला जायचा, म्हणजे माझा जो विषय आहे तो इंग्लिश विषय आहे, तो इंग्लिश विषय शिकवला जायचा. परंतु विद्यार्थ्यांची आणि आई वडिलांची जी मागणी आली की तुम्ही बा इतरही विषय शिकवायला सुरुवात करा, म्हणून मग हळूहळू पहिले तर मी इंग्लिशचं जे ग्रॅज्युएशन आहे, जे दहावी बारावी आहे इथपर्यंत शिकवायचो. मग लहान मुलांनाही शिकवायचं होतं, तर सुरुवातीला माझ्यासोबत जुळले ते म्हणजे माझेच विद्यार्थी राहिलेले गणेश कापसे सर, हे सुद्धा कोचिंग क्लासेसला जुळले. मग गणेश कापसे सर आणि मी आम्ही दोघांनी हे क्लासेस चालवले. मग त्यानंतर विद्यार्थ्यांची आणि पालकांची विनंती आली की सर तुम्ही इंग्लिश सोबत गणित विज्ञान सुद्धा प्रोव्हाइड करा. मग माझेच विद्यार्थी राहिलेले अतुल जळमकार सर हे सर सुद्धा आमच्यासोबत जुळले आणि मग आम्ही तिघं हे कोचिंग क्लासेस चालू लागलो. मग विद्यार्थी संख्या इतकी वाढली की आमच्या तिघाच्यानं मॅनेज होऊन नव्हतं राहिलं. मग त्यानंतर जुळले ते म्हणजे माझेच भाऊ विश्वजित सोळंके सर. मग पहिली ते आठवी इंग्लिश विषय कापसे सर शिकवतात. सर्व विद्यार्थ्यांना पहिली ते दहावीच्या गणित हे अतुल जळमकार सर शिकवतात, तर विज्ञान हा विषय विश्वजित सोळंके सर शिकवतात. आणि मी स्वतः सोळंके सर नववीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश विषय शिकवतो. अशा प्रकारे आमचे हे कोचिंग क्लासेस तेल्हारा इथं कार्यरत आहे. आणि या कोचिंग क्लासेसला मी आधीही सांगितलेलं आहे की या कोचिंग क्लासेसला जे सर्वात मोठं सहकार्य लाभलं आहे ते म्हणजे माझ्या विद्यार्थ्यांचं. ज्या प्रकारे त्यांनी सहकार्य केलं ते अप्रतिम राहिलेलं आहे. आणि या विद्यार्थ्यांमध्ये काही विद्यार्थ्यांचे मला नाव घ्यायचे आहे. आता काय होणार, सर्व विद्यार्थ्यांचे नाव घेणं शक्य होणार नाही, परंतु काही मोजके आहेत ज्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये सौरभ खारोडे म्हणून यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यानंतर पवन सोळंके आहे, त्यांनीही खूप सहकार्य केलं. आणि अतुल वाघ आहे आणि असे अनेक विद्यार्थी आहेत. तर या सर्व विद्यार्थ्यांचे मला खूप सहकार्य लाभलेले आहे. तर आज मुलाखत देताना मी अशा सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानू इच्छितो की धन्यवाद विद्यार्थ्यांनो, तुम्ही ज्या प्रकारे मला सहकार्य केले, ज्यामुळे आज मी सोळंके कोचिंग क्लासेसचा संचालक म्हणून तुम्हा सर्वांसमोर आहे आणि या तेल्हारा तालुक्यासमोर आहे, तर ते तुमच्यामुळे विद्यार्थ्यांनो, म्हणून सर्व विद्यार्थ्यांचे मी आभार मानू इच्छितो.
तसेच सोबतच विद्यार्थ्यांसोबत जे काही पालक वर्ग आहे ज्यांनी मला भरभरून सहकार्य केले यांचे सुद्धा मी आभार मानू इच्छितो. आणि आज जे D C N न्यूजद्वारा या माझ्या कार्याची दखल घेतल्या गेली तर त्यामुळे या डी सी एनचे जे तुम्ही आहात सागर खराटे सर, तुमचेही मी आभार मानतो. आणि सोबतच D C N news चॅनलचे आणि देवा केबल नेटवर्कचे मी आभार मानतो की तुम्ही माझ्या कार्याची दखल घेत माझी मुलाखत घेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. D C N न्यूजला आपण वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ए रॉंग नाही बोलायचं, शिस्तीत चालायचं. ए रॉंग नाही बोलायचं, शिस्तीत चालायचं, बाकीचं उडत जाऊ दे, अरे बाकीचं उडत जाऊ दे. ए हम है यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे. अरे हम है यहाँ के बादशाह, ए हवा येऊ दे. अरे हम है यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे. एंट्री आपली धडाकेबाज हाय, दुनिया बघत राही. शांतीत राहायचं, समोर आपल्या कालवा करायचा नाही. ए एंट्री आपली धडाकेबाज हाय, दुनिया बघत राही. शांतीत राहायचं, समोर आपल्या आवाज करायचा नाही. कुठं बी जायचं, नाव आपलं घ्यायचं, व्हायचंय तसंच होऊ दे, अरे व्हायचंय तसंच होऊ दे. ए हम है यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे. अरे हम है यहाँ के बादशाह, ए हवा येऊ दे. अरे हम है यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे. हे जीवाला जीव पण देतो आपण, मैत्री अशीच करतो. किती बी काही होऊन जाऊ दे, चांगल्याला पुरून उरतो. हा जीवाला जीव पण देतो आपण, मैत्री अशीच करतो. किती बी काही होऊन जाऊ दे, चांगल्याला पुरून उरतो. कुणी नाही नाडायचं, दुसऱ्याला भिडायचं, आपल्याच नावाला भिऊ दे, अरे आपल्याच नावाला भिऊ दे. ए हम है यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे. अरे हम है यहाँ के बादशाह, ए हवा येऊ दे. ए हम है यहाँ के बादशाह, चल हवा येऊ दे.
मान जा रे बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ मान जा रे बेटे घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा।
गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी, हाँ गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी। नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। हाँ नए नए पंख थोड़ी ले ले तू उडारी, तेरे वर्गे फुकरा पे मेरी चली भी सवारी। तेरी मत गई मारी सड़क छाप रह गया। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी, हाँ गोली गोली चलेंगी, गोली पे गोली। ओ बूझ लो रिकॉर्ड हर बार और थाने में, रुका से यारा का सारे हरियाणे में। बूझ लो रिकॉर्ड हर बार और थाने में, रुका से यारा का सारे हरियाणे में। काट लो बगाना ही बलोप रहेगा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा। गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी, हाँ गोली गोली चलेंगी, गोली पे गोली चलेंगी।
R K Crew.
आज सबको पता है, आज फेयरवेल पार्टी है। सोळंके कोचिंग क्लास इन्होंने अरेंज की है। यहाँ पे उद्देश्य एक ही रहता, टेंथ और ट्वेल्थ। मतलब कोई टेंथ के बाद बाहर जाता, ट्वेल्थ के बाद बाहर जाता, तो इन, उनको इंजॉयमेंट बोल के एक पार्टी देते। तो हमारे सोळंके सर ये पार्टी सब बच्चों को देते कि सब बच्चों का इंजॉयमेंट होना चाहिए। सिर्फ उद्देश्य क्या रहता, टेंथ ट्वेल्थ के बाहर जाते तो उनको ही देना चाहिए, पर हमारे सोळंके सर सब बच्चों को फेयरवेल देते। अभी जस्ट खाना हुआ, गर्ल्स का खाना हुआ, अंदर बॉयज़ खाना खा रहा है। हमारा खाने के साथ साथ डीजे पार्टी भी रहती। अभी खाना हो गया, इसके बाद थोड़े देर बाद अभी डीजे पार्टी स्टार्ट होने वाली। Thank you.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
हो आपली यारी जैसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
भांडण करून पुन्हा गोड होतात काय? गोवा प्लॅन करून नेहमी सक्सेस होतच नाही. ग्रुप आपला डेंजर हाय, गॉसिप रोजच करतात काय? लफडे लोचे नेहमीच हाय, पण बॉन्डिंग कधीच तुटणार नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भोंगाट हाय.
आपली यारी, आपली यारी.